खासदार मेघा कुलकर्णी याने एक मागणी केलेली आहे की पुणे स्टेशनला थोरले बाजीराव पेशवे, बाजीराव पेशवे यांचं नाव द्यावं, अशा प्रकारची मागणी भाजपच्या खासदार मेघा कुलकर्णी यांनी केलेली आहे. आश्चर्य वाटतं, स्त्रियांचा सर्वाधिक छळ आणि अत्याचार क करणारा काळ म्हणजे पेशव्याचा काळ. स्त्रियांच्या अत्याचाराचं प्रतीक म्हणजे पेशव्याचा काळ. असं असताना सुद्धा एक स्त्री म्हणून, स्त्री असून सुद्धा खासदार, भाजपच्या खासदार मेघा कुलकर्णी यांनी बाजीराव पेशव्याचं नाव पुणे स्टेशनला द्यावं अशी प्रकारची मागणी केलेली आहे. खरं तर संबंध स्त्रियावरती हे मेघा कुलकर्णी हे स्त्रिया स्त्रियावरचा कलंक असं म्हणावं लागेल. स्त्रियाच्या अत्याचाराचं प्रतीक असणारं पेशव्याचं नाव पुणे स्टेशनला द्यावं एक स्त्री, एक भाजपची स्त्री मेघा कुलकर्णी करता करता करते, हे खरं तर आश्चर्य वा हे तर आश्चर्य वाटतं आणि त्याच्यावरती आम्ही प्रतिक्रिया देत बसतोय, त्याच्यावरती आम्ही प्रतिक्रिया करत बसतोय. म्हणजे आम्हाला परिवर्तनवाद्याला कधी कामाला लावायचं हे सुद्धा ब्राह्मणवाद्याने ठरवायचं का? हे सुद्धा शत्रूंनी ठरवायचं का? मग एखाद्या घटनेवर, एखाद्या वादाच्या विषयावर प्रतिक्रिया देणं म्हणजे प्रतिक्रियात्मक आंदोलन आता बंद झालं पाहिजे. प्रतिक्रिया याच्यावर फक्त प्रतिक्रियात्मक आंदोलन हे आता बंद झालं पाहिजे, तर क्रियात्मक चळवळ उभी राहिली पाहिजे, क्रियात्मक चळवळ उभी राहिली पाहिजे. आणि मग मला असं वा मला असं वाटतं की बाबा पुणे स्टेशनला बाजीराव पेशवे यांचं नाव देण्याऐवजी पुणे स्टेशनचं पुणे स्टेशनला बाजीराव पेशवे यांचं नाव देण्याऐवजी बाजीराव पेशवे यांचं नाव बुधवार पेठेला द्या, ते शोभतंय. काय बाजीराव पेशव्यांचं नाव बुधवार पेठेला देऊन टाका असंच मागणी करावं म्हणलं तर ते सुद्धा बरोबर नाही. कारण बाजीराव पेशव्याचं नाव बुधवार पेठेला देणं म्हणजे तेथील वेश्यांचा सुद्धा वेश्यांचा हा अपमान आहे. कारण वेश्या सुद्धा प्रामाणिक असतात, तिथं स्त्रियावरती अत्याचार होत नाही. आता बाजीराव पेशव्यांचं नावच देत असेल तर मेघा कुलकर्णी खासदारकीचा राजीनामा द्यावा, राजकारणातून निवृत्त व्हावं आणि आपल्या घराला लय त्यांना भारतीय स्वातंत्र्यानं त्यांना अधिकार दिलेला आहे, त्यांनी कुठं कुठं नाव द्यावं त्यांचा तो अधिकार आहे. तर मेघा कुलकर्णी यांनी आपल्या घराला बाजीराव पेशव्याचं नाव द्यावं, आमचं काय हरकत नाही, त्यांना ते शोभतं आहे. आणि मग अशा प्रकारच्या प्रतिक्रिया दिल्या, क्रिया मागणी केल्यानंतर पुणे स्टेशनला बाजीराव पेशव्यांचं नाव द्यावं, पेशव्याचं नाव द्यावं असं त्या मेघा कुलकर्णी यांनी मागणी केल्या, त्याच्यावर आम्ही प्रतिक्रिया द्यायला लागलो. परिवर्तनवादी का लोक प्रतिक्रिया द्यायला लागलं, मी प्रतिक्रिया अजिबात देत नाही.
प्रतिक्रियात्मक आंदोलन आता थांबलं पाहिजे. त्यांनी कधी तर असे वादाचे विषय करायचे, काहीतरी मागणी करायची ना, मग आम्ही परिवर्तनवादी जागे व्हायचो आणि मग त्याच्यात जागे झाले तर फक्त प्रतिक्रिया देत बसायचो. प्रतिक्रियात्मक आंदोलन आता थांबलं पाहिजे. क्रियात्मक आंदोलन आता उभं करायचं असेल तर मी याच्यावर प्रतिक्रिया देत नाही, तर क्रियाचा भाग, क्रियात्मक चळवळीचा भाग म्हणून मी मागणी या माध्यमा Prabuddha Sathe official YouTube चॅनलच्या माध्यमातून मागणी करतोय करतोय. अरे पुणे रेल्वे स्टेशनला पुणे रेल्वे स्टेशनलाच काय, तर पुणे शहरांचंच ना पुणे शहराचंच नाव बदलून राष्ट्रमाता जिजाऊ नगर असं करावं. पुणे स्टेशनला जिजाऊ मा जिजा राष्ट्र राजमाता जिजाऊ न जिजाऊ नगर कशाला? पुणे स्टेशनचंच काय, पुणे स्टेशनलाच राजमाता जिजाऊ नगरचं कशाला? महात्मा फुले पुणे स्टेश पुणे स्टेशनला नाव कशाला? तर मी अशी मागणी करतोय, अरे पुण्याचंच नाव बदला, पुण्याचं नाव बदल बदलून राष्ट्रमाता जिजाऊ नगर असं करावी अशा प्रकारची मागणी करतोय. आणि तशाच प्रकारचं पुणे स्टेशनला क्रांतिरक्षक लहुजी वस्तादांचं नाव द्यावं अशी ही मागणी मी करतोय. कारण पुण्यामध्ये राजमाता राष्ट्रमाता जिजाऊनं या महाराष्ट्राला नव्हे तर देशाला स्वातंत्र्याची प्रेरणा दिली. स्वराज्याची निर्मितीची मुहूर्तमेढ, रयतेच्या स्वराज्याची निर्मितीची मुहूर्तमेढ या पुणे नगरीमध्येच रुजवली गेली. आदिलशहानं उद्ध्वस्त केलेलं पुणे पुणे हे पुन्हा राष्ट्रमाता जिजाऊने बसवलं. एवढंच काय, तर राष्ट्रमाता जिजाऊन फक्त जिजाऊनी फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनाच जन्म दिला नाही, तर रयतेच्या स्वराज्याला सुद्धा जन्म दिला. तो ती ऐतिहासिक नगरी म्हणजे पुणे होय. आणि म्हणून स्वातंत्र्याची प्रेरणा असणारी, रयतेच्या स्वराज्याची मुहूर्तमेढ असणारे आणि रयतेच्या स्वराज्याला जन्म देणारे छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याची निर्मिती करणार छत्रपती शिवाजी महाराजांनाच नव्हे तर रयतेच्या स्वराज्याला जन्म देणारी भूमी म्हणजे पुणे. आणि ते कार्य राष्ट्रमाता जिजाऊंनी केलं. म्हणून पुणे स्टेशनला जिजाऊ, पुणे स्टेशनला ते नाव देण्यापेक्षा पुणे शहराचंच नाव बदलून राष्ट्रमाता जिजाऊ नगर करावं. आणि तशाच प्रकारात पुणे स्टेशनला नावच द्यायचं असेल तर क्रांतिरक्षक लहुजी वस्तादांचं नाव देण्यात यावं अशा प्रकारची मागणी या माध्यमातून करतो आहे. कारण क्रांतिरक्षक लहुजी वस्तादांनी या महाराष्ट्रामध्ये सामाजिक क्रांतीची मशाली पेटवणाऱ्या क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले आणि राष्ट्रपिता महात्मा फुले यांच्या कार्याचं आणि त्यांचं संरक्षण करण्याचं, रक्षण करण्याचं ऐतिहासिक कार्य हे क्रांतिरक्षक लहुजी वस्ताद साळवे यांनी केलं, राणोजी महार यांनी केलं, चिमाजी आप्पा चांभार यांनी केलं. तिथे त्यावेळच्या अस्पृश्य समाजातील मुला मुलींना शिक्षाळेमध्ये आणण्याचं काम आणि सामाजिक परिवर्तनाच्या चळवळीचं कार्य आणि संरक्षण करण्याच्या कार्यामध्ये फार मोठं योगदान हे क्रांतिरक्षक लहुजी वस्ताद साळवे यांनी केलं. अरे क्रांतिरक्षक लहुजी वस्ताद साळवे जर नसते तर महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योतिबा फुले यांना घातपात या ब्राह्मणाने आणि ब्राह्मणवाद्यांनी घातपात केला असता आणि सामाजिक परिवर्तनाच्या क्रांतीच्या चळवळीची सुद्धा हत्या झाली असती. त्या क्रांतीच्या चळवळीचं रक्षण करण्याचं काम क्रांती रक्षक म्हणून म्हणून त्यांना म्हणतो मी क्रांती रक्षक लहुजी वस्ताद साळवे यांनी केलं. म्हणून पुणे स्टेशनला क्रांती रक्षक लहुजी वस्तादांचं नाव देण्यात यावं आणि पुणे शहराचंच नाव बदलून त्या पुणे शहराला राष्ट्रमाता जिजाऊ नगर असं नाव द्यावं, अशा प्रकारची जाहीर मागणी मी माझ्या Prabuddha Sathe official YouTube चॅनलच्या माध्यमातून करतो आहे. खासदार मेघा कुलकर्णी या कुणाचं नाव देण्याची तुम्ही मागणी करता याचा विचार एक स्त्री म्हणून तुम्हाला थोडाशी जनाची मनाची लाज नाही वाटत? बाजीराव बाजीराव पेशव्यांचं नाव देण्याची तुम्ही मागणी करता, काय त्या पेशव्याचा काळ होता? स्त्रियांच्या सर्वाधिक छळ आणि अत्याचार करणारा सगळ्यात मोठा काळ म्हणजे पेशव्यांचा काळ होता. स्त्रियांची विवस नग्न धिंड ही पेशव्याची देण देण आहे. अरे कित्येक महिला आणि स्त्रियांनी पेशव्यांच्या अत्याचारात कंटाळून विहिरीत उड्या टाकून जीव दिलेला आहे, हा इतिहास आहे. स्त्रियावरती प्रचंड अन्याय अत्याचार केलेला आहे आणि त्या अन्यायाचं प्रतीक असणाऱ्या बाजीराव पेशव्याचं तुम्ही नाव पुणे स्टेशनला दे देता आहे, हे पुण्याचा वरचा कलंक आहे. आणि म्हणून तो बुधवार पेठेला सुद्धा नको, कारण तो तोही वेशेवर वेशेचाच अपमान आहे. ही घाण, हा कलंकच पुण्याला नको. आणि तुम्हाला लावूनच घ्यायचा असेल, एक स्त्री म्हणून तुम्ही अशा प्रकारची मागणी करताय. अरे पेशव्याचा काळ असता तर मेघा कुलकर्णी तुम्ही खासदार झाला असता का? म्हणून त्यांनी आपल्या घराचं घराला नाव द्यायला काय हरकत नाही, त्यांना ते आवडतंय ना बाजीराव पेशवेचं काळ लय आवडतं, आणि त्यांनी पेशवे आपल्या खासदारकीचा राजीनामा देऊन आपल्या घराला बाजीराव पेशवे यांचं नाव द्यावं, काय हरकत नाही आमचं, तुम्हाला तुम्हाला ते लकला बाजीराव पेशवे. परंतु रेल्वे पुणे रेल्वे स्टेशनला क्रांतिरक्षक लहुजी वस्ताद साळवे यांचं नाव देण्यात यावं आणि पुणे शहराचंच नाव बदलून पुणे शहरालाच राष्ट्रमाता जिजाऊ नगर असं करावं, अशा प्रकारची मागणी या निमित्ताने मी करतो आहे.